हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे एक मिक्स पराठा रेसिपी. चला तर मग बघूया. इथे मी एक गोबी घेतली आहे, एक आलू घेतला आहे आणि हा मुळा घेतला आहे. चला तर मग सुरू करूया.
इथे मी एक मुळा घेतला आहे, पण मी पूर्ण घेत नाहीये, अर्धाच मुळा घेत आहे. आणि मुळा आपले मी आधीच धुवून घेतला होता मस्त. तर तुम्हाला पण मुळा धुवून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे त्या हिशोबाने तुम्ही पूर्ण पण घेऊ शकतात, पण मला जास्त सात आठच पराठे बनवायचे होते. तर मी अर्धा मुळा घेतला, एक मोठा आलू घेतला आणि ही पाव किलो गोबी असेल तर गोबी पण मी एवढी पाव किलो घेणार नाही, अर्धीच घेणार आहे, कारण की ती पकडता येत नाही म्हणून तेवढी घेतली आहे मी. तर आपल्याला मुळा आलू असं मस्त खिसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी खिसून का घेत आहे, कारण की आपण कुकरमध्ये लावून पण शिजवून आलू घेऊ शकतो, पण त्याला टाइम लागतो. असं आपण खिसून केलं ना तर जास्त टाइम लागत नाही. दहा मिनिटात हे खिसून घेतलेल्या भाज्या शिजतात आणि हा पराठा स्वादिष्ट पण आहे आणि पौष्टिक पण आहे. हा पराठा लहान मुलांना पण आवडतोय आणि मोठ्या माणसांना पण आवडतोय. तर तुम्ही असा पराठा नक्कीच ट्राय करून बघा. मी हा पराठा हॉटेलमध्ये खाल्ला होता आणि विचारले तिथे ही पराठा कशाचा बनवला, तर त्यांनी मला रेसिपी सांगितली की ह्या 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 वस्तूंचा पराठा बनलेला आहे. हो, ते दिसतानाच खूपच छान दिसत होता, तर मला खूप आवडलं, त्याचा टेस्ट पण आवडलं. तर खरंच मी आधी पण बनवून खाल्ला आहे हा पराठा, तर खूपच टेस्टी बनवतोय. तर चला म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करते. तर इथे मी चार मिरची घेतली आहे हिरवी, कारण की जास्त तिखट नाही बनवायचं आपल्याला, तर मग तुम्ही तुमच्या तिखटाच्या अनुसार घेऊ शकता. तर हे बघा, मी आलू खिसून घेतला, गोबी खिसून घेतली, सगळं तिन्ही पण सारख्या प्रमाणात घेतलंय. आणि इथे मी तेल पॅन मध्ये तेल टाकलं, जिरा टाकला, जिऱ्याला थोडं तडकू दिलं, मग मिरची टाकली आणि त्याच्यातच कोथिंबीर घातली. तर ते सगळं थोडंसं तडकू दिलं आणि हे टाकून घेतलं आपण खिसून घेतलेलं आलू, मुळा, गोबी हे टाकून घेतलं. तर आपल्याला हे कमीत कमी दहा मिनिटं शिजवायचंय. तुम्ही चार पाच मिनिटं त्याला खालीवरी त्याची हळद मीठ लागेपर्यंत खालीवरी करा आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवा. बघा किती मस्त शिजलं आहे आपलं, मस्त लगे. आणि हे पण नाही, ही स्टफिंग मस्त झाली, अशी पातळ पण नाही झालं फुटायसारखं. तोपर्यंत आपण त्याला थंड होण्यापर्यंत आपण आटा करून घेऊया. तर इथं मी आटा पण करून घेतला आहे आणि तिकडे ते पण थंड होत आहे. तर आता आपण पराठा बनवून घेऊया. खरं सांगते, खूप खूप चवदार पराठा बनतोय हा. तुम्ही हा पराठा नक्की ट्राय करा, मुलांच्या टिफिनवर द्या, घरी सर्व सर्वांना चहामध्ये नाश्ता द्या.
तर बघू शकता तुम्ही, फुटत पण नाहीत हा पराठे, खूप चांगले बनतात. आलूचा पराठा कसा कधी कधी फुटतोय आपला, ते शिजून घेतलेल्या आलूचा, पण हा पराठा फुटत पण नाही आणि मस्त पण एकदम चांगले शेकतात. तर तुम्हाला पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन रेसिपी सोबत.